हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. No mamma, I am good girl of my sweet mamma. Miss you बेटा. Miss you too. बरं बेटा, जरा मावशीला फोन दे, मिताली अनिकाला म्हणते. हॅलो कावेरी. कावेरीशी बोलताना तिला भरून आलं. मिताली, आवाज असा का वाटतोय तुझा? काही झालंय का? तरीच तो देसाई तुझ्या सोबत असल्यानंतर मला सारखं वाटत होतं. कावेरी, त्याला माझ्या आणि अन्वयबद्दल कळलंय सगळं, पण कसं? मग मितालीने तिला सगळं सांगितलं. त्याची हिंमत कशी झाली ग हे सगळं करायची आणि तुझ्याशी असं वागायची? कोण समजतो कोण तो स्वतःला? वाटेल तेव्हा फेकायचं आणि वाटेल तेव्हा उचलायचं. कावेरी प्रचंड चिडली होती. कावेरी, मला भीती वाटते. त्याला जर खरं कळलं तर तो अनिकाला आणि अन्वयला? त्यांना कळल्यावर ते विचार करतील माझ्याबद्दल हेच की मी फसवलंय त्यांना सत्य न सांगून. याआधी कितीतरी वेळा विचारून झालंय त्यांचं मला, पण दरवेळी मी टाळलं होतं ताई. पण आता ज्यांनी मला आधार दिला, पुन्हा नव्यानं उभा राहायला, जगायला शिकवलं, त्यांच्या नजरेत खोटं नाही ठरायचं गं मला, मिताली रडून सांगत होती तिला. मिताली, तू शांत हो आणि अन्वयबद्दल असा विचार करू नकोस. तो नक्कीच समजून घेईल तुला. आणि राहून राहिला प्रश्न अनिकाचा, तर हे जोवर तू स्वतः सांगत नाहीस तोवर कुणालाच कळणार नाही. मिताली म्हणते, तुला कळतंय ना मी काय सांगते ते? तर मिताली म्हणते की हो. तू ये इकडे, मग बोलू आपण. आणि काळजी घे स्वतःची, किमान अनिकासाठी तरी. ती वाट पाहते. हो. अद्वैतने एअरपोर्टवर सगळीकडे मितालीला शोधलं, पण तिचा कुठेच पत्ता नव्हता. अन्वयला फोन करून त्याने तिचं फ्लाईट कधी आहे हे कन्फर्म केलेलं. हॉटेलमधून निघून ती डिरेक्ट एअरपोर्टवर आली असेल असं वाटून तोही तिच्या मागे एअरपोर्टवर यायला निघालेला, पण तिथे नव्हती. तो वेड्यासारखा सगळीकडे तिला शोधत होता. कुठे गेली ही? कुठे शोधू मी हिला? तो अस्वस्थपणे केसातून हात फिरवत म्हणाला. तिची खूप काळजी वाटायला लागली. कालच्या त्याच्या वागण्याचा त्याला स्वतःचा राग येत होता. सगळे नीट आठवत नसलं तरी तिचा अनिकाविषयी असलेला पझेसिव्हनेस, तिच्या डोळ्यातलं पाणी, हे सगळं त्याच्या त्या अवस्थेतही रजिस्टर झालेलं त्याच्या डोक्यामध्ये. गोष्टी वेगळ्या पद्धतीनेही हाताळता आल्या असत्या, पण त्याच्या वागण्याने सगळे फिसकटून ठेवलेलं.
त्याच्या फोनवर मेसेज ट्यून वाजली. त्याने ओपन केलं तर व्हॉट्सअप फोटो पाठवला होता केतकीने. त्याने ओपन करून बघितलं तर त्याच्या आणि केतकीच्या लग्नाचं इन्व्हिटेशन कार्ड होतं. त्यावरची तारीख पाहून तर तो हलूनच गेला. खाली केतकीचा मेसेज होता, I am eagerly waiting for this day. तर ते कार्ड पाहून तर त्याचं डोकंच फिरलं. त्याने ताबडतोब घरी फोन केला. हॅलो आई. हॅलो. अरे अद्वैत, शंभर वर्ष आयुष्य आहे तुला. आता तुझाच विचार करत होते. तुला फोन करावा म्हटलं, पण मग वाटलं की कामात बिझी असशील. साधनाई म्हणते. आई, हा काय प्रकार आहे? त्याने रागातच विचारलं. आधीच मितालीशी कॉन्टॅक्ट होत नव्हता म्हणून अस्वस्थ होता तो, आणि आता हे नवीनच. काय झालं? कशाबद्दल बोलतोयस तू? तुला खरंच माहीत नाही मी कशाबद्दल बोलतोय ते? केतकीने लग्नाचं इन्व्हिटेशन कार्ड पाठवलंय मला. हे सगळं कुणाला कुणाला विचारून ठरवलं तुम्ही लोकांनी? अद्वैत, असा काय करतोयस तू? साखरपुडा झाला तर लग्न करावंच लागेल ना? साधनाई म्हणतात, हो, पण म्हणून मला न विचारता न सांगता परस्पर सगळं ठरवून मोकळे झालात तुम्ही. मला एकदा सांगावं विचारावं असंही वाटलं नाही. बाबांचं एक समजू शकतो मी, त्यांना तर घाईच लागलेली आहे माझं लग्न देशमुखांच्या पोरीसोबत लावून नवी बिझनेस डील साईन करायची. दूधखुळा नाही मी, पण तुझ्याकडून आणि आजोबांकडून ही अपेक्षा नव्हती मला. तो ताडताड बोलून गेला. अद्वैत, अप्पांना काही बोलू नकोस. त्यांनाही आजच कळलेलं. त्यावरून आधीच जुंपलेले आहेत बापलेकाचं. आता तू भरीस भर नको घालू त्यात. बरं ठीक आहे, मान्य आहे तुझं बोलणं, विचारायला हवं होतं, पण केव्हा ना केव्हा तरी लग्न करायचं होतं ना, मग ते लवकर काय आणि उशिरा काय? अगं पण म्हणून असं हे अंधारात ठेवून तुमच्या इच्छेने साखरपुडा केला ना मी. अद्वैत, साखरपुडा झाला तो तुझ्या मर्जीने, तुझ्या होकाराने, आणि लग्नासाठी सुद्धा तूच संमती दिलेली. मी हात जोडते तुला, आता माघारी नको फिरूस. ती केतकी, तिचा तरी विचार कर. केवढ्या आनंदाने तयारीला लागली आहे लग्नाच्या. देशमुख भाऊजी, वहिनी, त्यांचा तरी विचार कर. माझी रिक्वेस्ट आहे तुला. यातच सगळ्यांचा आनंद आहे. साधनाई अद्वैतला समजावतात.
त्या सगळ्यांमध्ये मलाही मोडतेस तू. हो, कारण तुझं ऐकून एवढे वर्ष वाट पाहिली, पण आता नाही. मी सांगेल आणि तू बोलल्यावर उभं राहायचं. बस, माझी शेवटची इच्छा समज हवं तर ही. तेवढं बोलून त्याच्या आईने फोन डिस्कनेक्ट केला आणि त्याने रागात भिंतीवर हात मारून घेतला. हातातून वाळू निसटावी तसं सगळं निसटत आहे असं वाटलं त्याला. काल घडलेलं निस्तरायला जावं म्हटलं तर नवीन समोर उभं होतं. आई म्हणाली तसं स्वतःच्या मर्जीने तयार झालेला तो सगळ्यांसाठी. मग आता काय कारण देऊन मागे फिरणार होता हा? रागात घेतलेले निर्णय आणि आनंदात दिलेले वचन, पश्चातापच होतो माणसाला नंतर. त्याने त्याच्या समोरच्या सगळ्या मीटिंग कॅन्सल केल्यात आणि परतीचं तिकीट बुक केलं ताबडतोब. माधव देसाई पर्यंत लगेच निरोप गेला या सगळ्यांचा. साधना, तुझ्या चिरंजीवाने सगळं शेड्यूल कॅन्सल केलेलं आहे तिकडचं. लग्नाची तारीख कळली वाटते त्याला. हो, फोन आलेला त्याचा. केतकीने इन्व्हिटेशन कार्डचा फोटो पाठवला त्याला. साधना, यावेळी जर तो मागे फिरला ना तर मी अजिबात ऐकून घेणार नाही. खूप झाली त्याची मनमानी. आधीच अद्वैशी बोलून टेन्शनमध्ये आलेल्या होत्या त्या आणि माधव त्यांच्या बोलण्याने आणखीनच काळजीत पडल्या. देवा गणराया, सगळं नीट होऊ दे रे बाबा, त्यांनी मनातच देवाला प्रार्थना केली. आप्पा, तुम्ही कुठे निघालात यावेळी? सगळ्यांना कार्ड पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे, पण ही लिस्ट जरा एकदा नजरेखालून घालता का तुमच्या? म्हणजे कोणी सुटायला नको. आपल्या घरातलं पहिलं लग्न आहे हे. साधना आप्पांना म्हणाल्या. माझी काय गरज आहे साधना तुम्हाला? हवं त्यांना बोलवा आणि ज्यांना नको असेल त्यांना नका बोलू. लग्नाची तारीख ठरवली तसं हेही ठरवा. आता मी फक्त अक्षता टाकायला उभा राहील मांडवात. असं का म्हणताय आप्पा? अद्वैतचा किती जीव आहे तुमच्यावर हे मी सांगायला पाहिजे का? तुमचा चेहरा उदास उदास असेल तर तोही आनंदी राहू शकणार नाही. साधनाचं बोलणं ऐकून ते तसेच थांबले. साधना, अद्वैतच्या आनंदापेक्षा मोठं काहीच नाही माझ्यासाठी. त्याच्या आनंदातच माझा आनंद आहे. पण या कार्यात माझा सहभाग नसेल. तुम्हाला योग्य जे वाटेल ते करा. तुम्ही शेवटी आई वडील आहात त्याचे. तेवढं बोलून आप्पा निघून गेलेत.
त्यांचं बोलणं ऐकून साधनांना फार वाईट वाटलं. अहो, अप्पांनी फारच मनाला लावून घेतलंय. साधना, तू काळजी नको करूस. अद्वैतचा सुखी संसार पाहतील तेव्हा आपोआप सगळं ठीक होईल. तू तुझी तयारी सुरू ठेव. आणि हो, मला दोन दिवसांसाठी बाहेर जायचं आहे. आता कुठे जात आहात तुम्ही? आठवड्याभरावर लग्न आलेले, जाणं आवश्यक आहे. तुझ्या लेकरासारखं नाही करू शकत मी मनाला येईल ते. काळजी करू नकोस, मी येईल दोन दिवसात. अप्पा अथर्वने दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचले. अरे अथर्व आणि नितेश दोघेही इथे का बोलावलं? घरी यायचं असतं ना, म्हणजे निवांत बोलता आलं असतं. घरी येऊन बोलण्यासारखा विषय नव्हता आजोबा. एवढं काय झालेलं अचानक? मला सांगा आजोबा, मिताली आणि अद्वैत त्या दोघांमध्ये जेव्हा प्रॉब्लेम झाला होता तेव्हा नेमकं काय घडलं होतं तुम्हाला माहीत आहे का? अथर्व त्यांना विचारतो. हे काय आता मधातच, आणि तू आता का विचारतो आहेस हे सगळं? मी सांगतो, पण पहिले तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी तर त्यावेळी अरुंधतीकडे म्हणजेच माझ्या चुलत भावाच्या मुलीकडे यू एस एला होतो. परत आल्यावर कळलं सगळं माधवकडून. त्यांनी अथर्वला घडलेलं सगळं सांगितलं. अच्छा, मग ते फोटो ते कुठे असतील आता? अद्वैतकडे मिळतील, शंका आहे मला. मितालीचं सगळं सामान एंगेजमेंटच्या आदल्या दिवशी त्याने जमा करून रूम बाहेर काढलेलं. आणि नीतू हा तेव्हाचा पोलिसांसारखा प्रश्न विचारतो आहे नुसता. मला कोणी सांगेल का की नेमकं झालं तरी काय आहे? आजोबा, मी तुम्हाला जे सांगेल ना ते शांतपणे ऐका. मग अथर्वने सांगायला सुरुवात केली. तो जसा त्यांना सांगत होता तसं तसं आजोबांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेश एक्सप्रेशन बदलत होते आणि शेवटी तर पाणी आलं त्यांच्या डोळ्यांमध्ये. म्हणजे मिताली खरं सांगत होती? ती मुलगी ती अद्वैत आणि मितालीची? हो आजोबा, ती अद्वैतचीच आहे मुलगी. माझ्या अद्वैतची मुलगी? तरीच मला त्याच्यासारखी वाटली ती. तेच डोळे, तसेच गाल आणि तीच चेहऱ्यावरची ठेवण. माझ्या अद्वैतची मुलगी त्याच्या डोळ्यासमोर <clears throat> अवतीभोवती होती, पण तोच अनभिज्ञ होता सगळ्यांपासून. तोच काय, आम्ही सगळेसुद्धा. आनंद आणि दुःख एकाच वेळी होतं त्यांच्या शब्दांमध्ये. तुम्ही कुठे पाहिलं तिला? नितेश म्हणतो.
त्या दिवशी एअरपोर्टवर मितालीला सोडायला आली होती. तरीच अद्वैतला एवढी ओढ आहे तिच्याबद्दल. हो, ते तर आहे. आम्ही रिसॉर्टवर सुद्धा पाहिलं. अथर्व, पण हे सगळं केलं कुणी? आजोबा, ज्याच्याकडून आपल्याला ही अपेक्षा नव्हती त्यांनीच केलं आहे. हे बघा. अथर्व म्हणतो, हे तुला कुठून मिळालं? आजोबा, त्यांच्या ऑफिसचे रेकॉर्ड आहेत, काढून घेतले मी. अथर्व, सोडणार नाही मी. माझ्या लेकरांच्या आयुष्याची धूळधाळ धूळधाण केली त्यांनी. आजोबांसाठी खूप मोठा धक्का होता. आजोबा शांत व्हा, आपण सगळे हिशेब चुकते करू, अथर्व म्हणाला. पण हे जे काही आहे ते लवकरात लवकर करावं लागेल आपल्याला. मी आहे तुमच्यासोबत. पण अथर्व, मग ते फोटो ते कुठून आलेत? आजोबा, त्या फोटोंचं रहस्य तर बाहेर काढायचं आहे. त्यासाठी त्या फोटोतला मुलगा शोधायला पाहिजे आपल्याला. नितेश, पण ते मिळतील कुठे? तुमच्या घरात किंवा आणखी कुठे? अथर्व, मी शोधायचा प्रयत्न करतो आज आजोबा. गुड. एकदा तो मुलगा सापडला की मग काम फत्ते. अद्वैत आणि मिताली दोघांमधले सगळे गैरसमज दूर होतील आणि एकत्र येऊ शकतील ते परत. अथर्व, एक मिनिट थांब. सगळं समोर येईल. त्या दोघांमध्ये गैरसमजही दूर होतील. गुन्हेगाराला त्याची शिक्षा मिळेल. पण आम्हा सगळ्यांना? अद्वैतला माफ करायचं की नाही हा निर्णय सर्वस्वी मितालीचा असेल. पण आजोबा? नाही अथर्व, तिने खूप सोसले आहे या सगळ्यात. तिच्यावर अविश्वास दाखवणारा प्रत्येकजण कारणीभूत आहे या सगळ्यांमध्ये. तेव्हा तिचं पुढचं आयुष्य तिने कसं जगायचं याचा निर्णय फक्त आणि फक्त तीच घेईल. कुणीही कुठलीही जबरदस्ती करणार नाही तिच्यावर. आजोबांचं बोलणं ऐकून अथर्व आणि नितेश दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. तर आता पुढे. ठीक आहे आजोबा, आम्ही कुणीच मितालीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणार नाही. जो काही निर्णय असेल तो तिचा स्वतः घेईल. अथर्व, ठीक आहे मग. आजोबा, अद्वैत कधी येणार आहे? नितेश, मला वाटतंय तो निघाला असेल तिथून. लग्नाची तारीख कळल्यावर नक्कीच चिडला असेल. त्याला न सांगता ठरवलेलं सगळं या लोकांनी. मला वाटतंय आपण यातलेही त्याला काहीच नको सांगायला यात तो आल्याबरोबर. <clears throat> सध्या दोन दिवस आहेत आपल्या हातात. या दोन दिवसात आम्ही बाकी काही पुरावे मिळतात का ते बघतो. तुम्ही त्या फोटोंचं बघा. त्या फो फोटोमधला माणूस नाही मिळाला तरी जीतू आणि हे ऑफिसचे ट्रान्झॅक्शन आहेतच. ठीक आहे, निघूयात आपण.
ते बोलतात. हो, काळजी घ्या आजोबा. आजोबा निघून गेल्यावर नितेशने रिजन्सी हॉटेलमध्ये फोन केलेला. पण निशाचा अंदाज बरोबर ठरलेला. सहा वर्षापूर्वीचा कुठलाच स्टाफ नव्हता त्यांच्याकडे. Don't worry Nitesh, वजीर हाती लागल्यावर प्यादे नाही सापडले तरी चालतील, अथर्व म्हणाला. अद्वैत फोन रिसीव्ह करत नव्हता म्हणून केतकी डायरेक्ट आज त्याच्या घरी आली. आंटी. अगं केतकी, ये ना. आंटी, अद्वैत कधी येणार आहे? मी त्याला लग्नाचं कार्ड पाठवलं पण त्याने काहीच रिॲक्ट केलं नाही. त्याला कशातच इंटरेस्ट नसल्यासारखं दाखवतोय. आणि माझा फोन तर तो घेतच नाहीये. मी लग्नाच्या फंक्शनचे काही आउटफिट्स शॉर्टलिस्ट करून ठेवलेले, आम्हा दोघांचे मॅच असणारे. तो आला की त्याला सोबत घेऊन सिलेक्ट करायचे आहेत. उद्यापर्यंत येईल तो, मग जा तुम्ही. तर साधनाई तिला सांगतात. तो उद्या येणार आहे? केतकी विचारते. मला बोलला नाही आणि त्याच्या बाकी मीटिंग्स? कॅन्सल केलं त्याने सगळं तिकडचं. पण असं अचानक? मला ना भीती वाटते आंटी. अद्वैत तो लास्ट मोमेंटला नाही म्हणाला तर? केतकी म्हणते. साधनाने तिचा हात हातात घेतला. असं काहीच होणार नाहीये. तुझं आणि अद्वैतचं लग्न ठरलेल्या दिवशीच होईल. तू अजिबात काळजी करू नकोस. यावेळी त्याचं काहीच ऐकणार नाहीये मी. नक्की ना आंटी? त्याने जर नाही म्हटलं तर? Don't know मी काय करेल ते. Love him so much. Ketaki डोळ्यात पाणी आणून म्हणाली. या घरची सून फक्त तूच होणार आणि होणाऱ्या नवरीचा चेहरा असा उदास आणि डोळ्यात असं पाणी अजिबात चांगलं दिसत नाही. हस बघू, साधनाई म्हणतात. त्यांनी केतकीचे डोळे पुसले आणि तिला जवळ घेतलं. केतकीला खरी भीती होती ती मितालीची. अद्वैतला जरा भनक लागायची देर आणि सगळं संपल्यात जमा होतं. त्यात जर तिला माहीत असूनही तिने सांगितलं नाही म्हटलं तर विचारायलाच नको. हॅलो माधव, वसंत बोलतोय. निघालास तू? हो, परवा संध्याकाळपर्यंत परत येईल मी. आणि हो, मी सगळं फिक्स केलंय. तू फक्त एकदा नजरेखालून घाल, चेक करून घे, म्हणजे उरलीसुरली तयारीसुद्धा होऊन जाईल. बाकी महिला मंडळ, त्यांची तर शॉपिंग शेवटच्या दिवसांपर्यंत संपणार नाही. अगदी बरोबर बोललास तू. शॉपिंग करण्याच्या बाबतीत बायकांचा हात कुणीच धरू शकत नाही. रोजच्या बॅगाच्या बॅगा येत आहेत घरी.
इकडे घरीसुद्धा तीच परिस्थिती आहे. बरं, मी फोन यासाठी केलेला, मला वाटतं लग्न झाल्यावर अद्वैत आणि केतकी यांनी दोन वर्ष यू एस एलाच राहावं. आपले काम तिकडेही पसरले आहे. केतकी आधी बघतच होती तिकडचे, तेव्हा आता दोघं मिळून बघतील आणि करू दे त्या दोघांना राजा राणीचा संसार. त्याच्यात उगाचच आपली लुडबुड नको. केतकीच्या वडिलांचं बोलणं ऐकून माधव जरा शांत बसले. तू ऐकलंस ना? हो, म्हणजे तू म्हणतोय ते बरोबर आहे, पण याबाबत जे ठरवायचं असेल ते त्या दोघांनाच ठरवू दे. उगाचच आपली जबरदस्ती नको. माधव म्हणतात, ठीक आहे, अद्वैत आला की आपण सोबतच बोलूया दोघांशी. चालेल, बाय. ते दोघेही जण आता फोन ठेवून देतात. अथर्व आणि नितेशचा निरोप घेऊन आजोबा निघालेत. साहेब, गाडी घराकडेच घेऊ? सदू, तुला मितालीचं घर माहीत आहे का रे? तर हो साहेब, मागे एकदा त्यांच्या मुलीची तब्येत खराब होती तेव्हा अद्वैत भाऊचं त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेलेले, तेव्हा पाहिलेलं मी त्यांचं घर. ठीक आहे, तिकडे चल मग, आजोबा म्हणतात. आपल्या पतवंडाला पाहायची इच्छा आजोबा दाबू शकले नाही. उद्या मिताली येईल आणि तिला आल्या आल्या डोळ्यासमोर अनिका लागेल म्हणून कावेरीने तिला आजच घरी आणून सोडलेलं. त्यानंतर मात्र सदूने गाडी मितालीच्या घराकडे घेतली. हे घ्या साहेब, हाच बंगला आहे. ते आत आले तर अन्वय हॉलमध्येच बसलेला मोबाईल घेऊन. लॅपटॉप तर शिवानीने काढून घेतलेला. मग बिचारा मोबाईल मोबाईलवर जमल तेवढे रिप्लाय देत होता ईमेलचे. मिताली इथेच राहते ना? हो. आपण कोण? त्यांना दारात पाहून अन्वयने विचारलं. नमस्कार, मी श्रीराम देसाई, अद्वैतचा आजोबा. तर अन्वयने त्यांना अद्वैतच्या एंगेजमेंटमध्ये पाहिलेलं, पण त्यावेळी ओळख व्हायची राहून गेलेली आणि चेहराही त्याच्या लक्षात राहिला नाही. नमस्कार, सॉरी आजोबा, मी तुम्हाला ओळखलं नाही, अन्वय म्हणतो. सॉरी काय त्यात, ओळखायला तर मीही चुकलोच, आजोबा म्हणतात. म्हणजे? अन्वय पुन्हा आजोबांना विचारतो. नाही, काही नाही, आपण भेटलोच नाही आजवर, तर ओळखणार तरी कसं? बाकी कसा आहेस तू? अद्वैतने सांगितलं मला की तुझा अपघात झालेला. हो, त्या दिवशी अचानकच झालं सगळं, पण आता बरं आहे मी. म्हणूनच तातडीने मितालीला जावं लागलं. अद्वैत सोबत होता तर काळजी नव्हती मला. तुम्ही कसे आहात? अन्वय त्यांना विचारतो. मी बरा आहे बेटा. आजोबा.
सुधा मावशी, अन्वयने आवाज दिला. तशा सुधा मावशी बाहेर आल्यात. हे आजोबा, म्हणजेच अद्वैतचे आजोबा. अन्वयने त्यांची ओळख करून दिली. आणि त्याचनंतर आता इथे अद्वैत म्हणजे अनिकाचा तो सॉफ्ट टॉय अंकल तोच ना? सुधा मावशी आठवत म्हणाल्या. अन्वय म्हणतो की हो हो, तोच. आमच्या अनिकाने अद्वैतचं नाव ठेवलेलं आहे. या सुधा मावशी आम्हा सगळ्यांना सांभाळणाऱ्या, म्हणजे थेट माझ्यापासून ते अनिकापर्यंत सगळ्यांचं सगळ्यांचं बघतात. अन्वय कृतज्ञतेने त्यांची ओळख करून देत म्हणाला, बसा तुम्ही, मी पाणी पाठवते. तेवढं बोलून सुधा मावशी आत गेल्या. आजोबा तिथे बसले, पण त्यांची नजर मात्र सगळीकडे अनिकाला शोधत होती. हे तुझे वडील अन्वय? हॉलमध्ये भिंतीवर असलेल्या त्या मोठ्या फ्रेम फोटोकडे पाहत आजोबा म्हणाले. हो, विष्णू प्रधान. हे सगळे त्यांनीच उभं केलेलं, अगदी शून्यातून. अद्वैत म्हणतो. तुमच्यासारखंच. अद्वैतने सांगितलं मला तुमच्याबद्दल की किती छोट्या जागेत तुम्ही तुमच्या व्यवसायाची सुरुवात केली. खूप अभिमान आहे त्याला तुमचा. अन्वय म्हणतो, आम्ही लोकांनी सुरुवात केली तरी त्याचा रुट वटवृक्ष तुम्ही पोरांनी केला. तुमची मेहनत आणि चिकाटी अफाट आहे या सगळ्यांमध्ये. तो बोलतो, पण सुरुवात करणारा महत्त्वाचा असतो ना? आजोबा म्हणतात, बाकी कुठवर आली लग्नाची तयारी? अगदी जोमात सुरू आहे. दोन तारखेचा मुहूर्त आहे. अरे बापरे, म्हणजे अगदी काही दिवसांच्या अंतरावर म्हणायचं. अद्वैतला तिकडून आल्या आल्या मांडवातच जावं लागणार वाटते. अन्वय हसून म्हणाला. अन्वय बोलत होता, मात्र आजोबांचं लक्ष अनिका कुठे दिसते का तिकडेच होतं. तेवढ्यात तिचा आवाज आला आतून, शिवानी, तुला तर हाईड अँड सीक खेळताच येत नाही जयंत सामा सारखं जयंत मामासारखं. मी आणि अन्वय शिकवू तुला? तिचा आवाज आला तसं आजोबांनी त्या दिशेनं पाहिलं. केवढी व्याकुळ झालेली त्यांची नजर तिला बघायला. कधी ती समोर येते आणि तिला जवळ घेतो असं झालेलं. एका हातामध्ये अद्वैतने दिलेला सॉफ्ट टॉय आणि दुसऱ्या हाताने कमरेवर हात ठेवून अनिका मॅडम गाल फुगवतच अन्वय जवळ येऊन उभ्या राहिल्या. तर शिवानीला काहीच खेळता येत नाही. तो ठीक झाला की तिला सगळं शिकवायला सा लागेल आपल्याला. ती अन्वयला म्हणाली. काहीतरी खूप मोठा टास्क करायचा असल्यासारखं. त्यानंतर हो, शिकवू आपण. आधी पाहिलंस का आपल्याकडे कोण आलंय ते?
तो तिला आजोबांकडे वळवत म्हणाला. तर आता ही अनिका म्हणते की कोण? हे बघ, अन्वय म्हणतो. अरे हे तर आजोबा आहे. अनिका, तुला कसं माहिती? अन्वय म्हणतो, मी भेटले त्यांना एअरपोर्टवर. ते सॉफ्टटॉय अंकलचे आजोबा आहेत. अनिका बोलत होती आणि आजोबा मात्र अद्वैतच्या त्या छोट्या रूपाकडे पाहून भारावून गेलेले. तिचा आवाज, तिचं बोलणं डोळ्यात पाणी आणणारं होतं त्यांच्या. पण त्यांनी ते चष्म्याखाली लपवलं. त्या दिवशी मी मम्माला बाय करायला गेले तेव्हा भेटले त्यांना, तिने स्वतःच सांगितलं. त्यानंतर माझ्याजवळ ये बाळा, आजोबा तिला म्हणाले तसं तिने एकदा अन्वयकडे पाहिलं आणि त्यांच्या मांडीवर जाऊन बसली. आयुष्यात सुख सुख म्हणजे आणखी काय असतं? छोट्या अद्वैतला पहिल्यांदा हातात घेतलं ना, तेव्हा जो आनंद झाला तसाच, किंबहुना त्यापेक्षा सुद्धा जास्त आनंद त्यांना आज झालेला. सुधा मावशींनी चहा आणि पाणी आणलं. त्या आवाजाने ते भानावर आलेत. अनिका, दूध प्यायचं ना? सुधा मावशी, नको ना आजी, ते दोघेही म्हणतात. नाही प्यायलीस तर मी मितालीला सांगेल, सुधा मावशींनी दटावलं. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.